Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमी स्पेशल कोकणाच्या घराघरामध्ये बनवला जाणारा हा गोडाचा सोपा पदार्थ बनवणार आहोत, ज्याला कोकणामध्ये खांडोळी किंवा खांडपोळी असे म्हटले जाते. तर मुंबई साईडला हा तांदळाच्या रव्यापासून बनवला जातो म्हणून रवळी म्हणून सुद्धा ओळखला जातो. यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ धुवून आणि एक तासभर जाड नॅपकिनवरती फॅन खालीच सुकवून घेतलेले आहेत. तास दीड तासात हे छान सुकतात. सुकून झाल्यावरती याला मिक्सरमधून दळून घेतलेले आहे. अगदी जाड ठेवायचे नाहीये. आता एका वाटीसाठी मी 3 वाटी इतके पाणी घेत आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मापले आहे त्याच वाटीने सर्व साहित्य घेत आहे. तर हे 3 वाट्या पाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तेवढ्याच वाटीच्या मापाने 1 वाटी इतका गूळ मी घेतला आहे. हा गूळ किसून घेतलेला आहे. याला पाण्यामध्ये छान मिक्स करून आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. हे पाणी छान उकळी काढून घ्यायचे आहे. आता एका बाजूला आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे इतके साजूक तूप घेतले आहे आणि आता ह्यामध्ये एक वाटी भरून हा तांदळाचा रवा जो आपण मिक्सरमधून फिरवून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तुपावरती मंद गॅसवरती छान 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा रवा छान गुलाबी रंगावरती थोडा भाजून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी नाही पण थोडा बदामी होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी इतकं ओलं खोबऱ्याचा चव मी घेतला आहे. तो सुद्धा आपल्याला याच्याबरोबर एक 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो किंवा मीडियमवरच ठेवायचा आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाहीये. आता साईडला ठेवलेले गुळाचे पाणी सुद्धा छान उकळलेले आहे. आता हे पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. पाणी ओतताना थोडी सावधानगिरी बाळगायची आहे, कारण पाणी उकळतं असल्यामुळे आणि रवा सुद्धा खूप गरम असल्यामुळे तो हातावर उडून भाजण्याची शक्यता असते. तर हे सर्व पाणी आपल्याला एकाच वेळेला ओतायचे आहे. आता यामध्ये वेलची पूड घालणार आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही या स्टेजला ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकता, पण मी अगदी याला सिंपल ठेवले आहे. कोकणामध्ये यामध्ये थोडासा आलं किंवा आल्याचा रस सुद्धा टाकला जातो. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा सुंठ पावडर असेल तर सुंठ पावडर सुद्धा 1 चमचा वापरू शकता. आता हे जरी पातळ वाटलं असलं तरी पण हे शिजल्यावरती छान घट्ट होते. याला 3 ते 4 मिनिटे शिजून द्यायचे आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर बघा हे बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे. याला एकदा आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे खालती लागणार नाही. मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे मंद गॅसवर शिजून द्यायचे आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर पुन्हा आपण एकदा चेक करणार आहोत. तर बघू शकता की छान सुकलेलं आहे मिश्रण आणि कढईला अजिबात खाली चिकटलेलं नाहीये. छान कढई सोडते आहे, म्हणजे हे आता मिश्रण वड्या बनवण्यासाठी परफेक्ट तयार झालेले आहे. तुम्ही 1 चमचा तूप शेवटला टाकून असं परतून घेऊ शकता, त्यामुळे वड्यांना खूप छान शाईन येते. आता हे मिश्रण तूप लावलेल्या एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. ताटाला अगोदरच तूप लावून रेडी करून ठेवायचे आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी हे पसरवून घेत आहे. ह्याला थोड्या चौकोनी शेपमध्ये मी करून घेतलं आहे, कारण मला चौकोनी वड्या पाडायच्या आहेत. आता एका पेलाच्या तळाला तूप लावून घेतले आहे आणि त्याच्या साहाय्याने मी छान याला शेप करून घेतला आहे. एक 15 ते 20 मिनिटांनंतर याच्या मी वड्या पाडून घेणार आहे. तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही या वड्या करून घेऊ शकता. मी इथे चौकोनी शेपच ठेवत आहे. सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही याच्या वड्या करून घेऊ शकता. आता यावरती जे ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडत असतील तर गार्निशिंगसाठी तुम्ही ते वापरू शकता. मी वरतून चारोळ्या घालून घेतल्या आहेत. प्रत्येक वडीला एखाद दुसरी अशी चारोळी मी लावून घेणार आहे. हे पहा, आता हे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. त्या आपल्याला रूम टेम्परेचरवरती तास ते 1.5 तास छान सेट करून घ्यायच्या आहेत. एक 1.5 तासानंतर तुम्ही बघू शकता या छान वड्या अशा निघत आहेत. हे पहा, छान अशा जाडसर आणि एकसारख्या वड्या या तयार झालेल्या आहेत. या नागपंचमीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप झटपट बनते, कोणतीही पूर्वतयारी लागत नाही आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर नक्की या नागपंचमीला या वड्या ट्राय करून बघा. अगदी श्रावणात सुद्धा, नारळी पौर्णिमेला सुद्धा तुम्ही नारळापासून ही रेसिपी बनवू शकता. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.